हाय फ्रेंड्स, तर आपली श्रद्धामध्ये तुमचं स्वागत आहे. समोर कपड्यांचा जो ढिगारा पडला आहे त्यावरनं तर माझ्या मनामध्ये पण विचारांचा खूप मोठा ढिगारा पडला आहे. काही काही गोष्टी करू की नको असे अनेक पॉझिटिव्ह निगेटिव्ह थॉट्स मनामध्ये येत आहेत. तर मी कपड्यांच्या घड्या घालते, त्याचबरोबर तुमच्यासोबत गप्पा पण मारते. तर असंच आपल्या लाईफमध्ये ना काही काही वेळेस पॉझिटिव्ह निगेटिव्ह thought येत राहतात. ते सगळे कपड्यांच्या ढिगाऱ्यासारखेच असतात की आपल्या आयुष्यामध्ये कपड्यांच्या ढिगाऱ्यासारखे नकारात्मक विचार साठत जातात. तर आज मी तुम्हाला तेच दाखवणार आहे की नकारात्मक विचार कसे दूर करायचे आणि सकारात्मक विचारांची जागा कशी तयार करायची. जसं आपण ना कपडे लावताना काही जुने फाटलेले शर्ट असो किंवा कपडे असो कोणते, तर ते ते आपण काढून टाकतो आणि सपोज त्याच वेळेस एखादी आपल्याला आवडती जीन्स असेल तर आपण ती ठेवतो. तसंच आपल्या आयुष्यातल्या विचारांचं आहे, जे की निगेटिव्ह विचार आहेत ते आपण काढून टाकले पाहिजेत आणि जे पॉझिटिव्ह आहेत त्यांना एक नवीन अर्थ दिला पाहिजे. जसं आपण कपड्यांची घडी नीट बसवतो त्याचप्रमाणे त्या विचारांचे नकारात्मक गुण ते जे आहेत ना ते सुटत जातात. प्रत्येक कपडा म्हणजे ना एक पॉझिटिव्ह विचार जो की रोज आपण लावत गेलो तर आयुष्याला आपल्या नवी दिशा मिळते. सो ही होती आजची एक छोटीशी वाटचाल आणि पुढच्या वेळेस नक्की पुन्हा भेटू Aapli shraddha या चॅनलमध्ये. तोपर्यंत तुम्हाला जर आवडलं असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.